नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सायक्लॉन असना आता बऱ्यापैकी मस्कतकडे जाऊन पोहोचतंय. त्याचा प्रभाव भारतावर नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र आता वातावरण बदललं आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक डिप्रेशन विशाखापट्टणम मार्गे महाराष्ट्रावर सरकतंय. आज महाराष्ट्रावर त्याचा मोठा परिणाम राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागावर म्हणजे मुख्य महाराष्ट्राकडे डिप्रेशन सरकतंय. साधारण याचा प्रभाव आज दिवसभरात महाराष्ट्राच्या अनेक भागात पडण्याची शक्यता आहे. अतिशय तीव्र अशा प्रकारचं एक वादळी परिस्थिती आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा प्रभाव निर्माण करणारं हे वातावरण आहे. याचा महाराष्ट्रावर पडणारा प्रभाव हा नुकसानकारक असू शकतो, त्यामुळे सर्वांनी सावध राहा, काळजी घ्या. जे एफ एस मॉडेलनुसार आज मराठवाडा विदर्भामध्ये वादळी प्रभाव किंवा मुसळधार पावसाची शक्यता जे एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अनेक विभागात मध्यम ते मुसळधार पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच या डिप्रेशनचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार एक स्थानिक स्वरूपाचा प्रभाव केवळ याचा राहणार आहे. फार मोठं डिप्रेशनचा प्रभाव हा पुढे राहण्याची शक्यता फार कमी आहे. पाच तारखेला स्थानिक स्वरूपाचं मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणातही त्याचा प्रभाव राहील. तीच परिस्थिती सहा तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. केवळ ढगाळ वातावरण, विरळ पाऊस अशी परिस्थिती दिसते. कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं सात तारखेला. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या डिप्रेशनचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्रात पडण्याची शक्यता असून आजच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्रात देखील त्याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. साधारण आजपासून पुढे तीन दिवस डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर राहील असा आपला अंदाज आहे.
आपल्या सर्वांना आठवत असेल की आपण अनेकदा असं सांगायचा प्रयत्न केला होता, विशाखापट्टणमच्या दरम्यान जर डिप्रेशन किंवा कमी दाब तयार झाला तर त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो आणि जवळपास विशाखापट्टणमच्याही पश्चिमेला हे वातावरण तयार झालंय. त्याच्यामुळे आज दिवसभरामध्ये याचा परिणाम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील या काळात होण्याची संभावना आहे. त्याचा किती परिणाम गेले या तीन दिवसात पडतो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण एकूणच याचा प्रवेशच नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, धाराशिव भागात अधिक प्रभाव याचा स्पष्ट होतोय. दोन तारखेला महाराष्ट्रावर याचा बराच परिणाम होण्याची शक्यता आहे. जवळपास तीन तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, नंदुरबार, धुळे आणि जवळपास पालघर, मुंबईपर्यंत याचा प्रभाव तीन तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पुढील तीन दिवस याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. तीन दिवसानंतर मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रातील कमी होईल. केवळ नंदुरबारमध्ये याचा थोडा प्रभाव चार तारखेला राहणार आहे. मात्र स्थानिक पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होतंय चार तारखेनंतर आणि त्यामुळे अधूनमधून स्थानिक स्वरूपाचं वातावरण कोकण आणि महाराष्ट्रामध्ये इतर भागामध्ये सुद्धा म्हणजे मराठवाडा, विदर्भ असं स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होईल. स्थानिक स्वरूपात ढग तयार होतील, कारण आता वारा शांत होणार आहे आणि स्थानिक स्वरूपाच्या पावसास अनुकूल वातावरण देखील तयार होतंय, कारण जवळपास एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रावर राहणार आहे. भारतात त्याहीपेक्षा कमी होणार आहे. त्यामुळे भारतामध्ये आपल्या अंदाजानुसार सातत्यानं पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण जर ही हे छायाचित्र छोट्या स्वरूपात बघितलं तर संपूर्ण मान्सूनच्या काळामध्ये एवढा भारतात एकदाच वातावरण तयार होत नव्हतं, एवढं वातावरण आपल्याला सप्टेंबरमध्ये तयार होताना दिसेल. त्यामुळे सप्टेंबरमध्ये देखील सरासरीपेक्षा जी काही सरासरी सप्टेंबर महिन्याची असते ती ओलांडण्याची शक्यता आहे. म्हणजे एकशे पाच ते एकशे सात टक्क्यापर्यंत सरासरी पाऊस सप्टेंबरमध्ये पडेल असा आपला अंदाज आहे. कारण सप्टेंबर महिना देखील पावसास अतिशय अनुकूल राहणार आहे. मान्सूनचा परतीचा प्रवासच ऑक्टोबरमध्ये होईल, त्यामुळे जवळपास ऑक्टोबरच्याही सुरुवातीचे दहा पंधरा दिवस हे पावसाळी राहण्याची शक्यता आपल्याला दिसते आहे. सातत्याने दहा तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तर स्थानिक कमी दाबामुळे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पुन्हा पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होत राहणार आहे.
त्यामुळे एकूणच कोणत्याही शेतकऱ्याला यावर्षी दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही. ज्या विभागात कमी पाऊस होते, नदीला पूर आलेला नव्हता, बंधारे भरलेले नव्हते, ते या तीन दिवसात भरतील असा आपला अंदाज आहे.